बातमी मनोज जरांगे पाटील यांच्या संदर्भातील. मनोज जरांगे यांच्या मेहुण्यावरती तडीपारीची कारवाई करण्यात आली आहे आणि या कारवाईनंतर जरांगे यांनी Devendra Fadnavis यांना इशारा दिलाय. मराठे रस्त्यावरती फिरू देणार नाहीत असा थेट इशारा जरांगे पाटील यांनी दिला. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांचा मेहुणा विशाल खेडकरला चार जिल्ह्यामधून तडीपार करण्यात आलंय. वाळू तस्करीसह सरकारी कामामध्ये अडथळा आणल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे आणि या कारवाईनंतर मनोज जरांगे यांनी थेट मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना लक्ष्य करत त्यांना इशारा दिलेला आहे.
तिथून पाचशे मीटरवर जाऊ शकत नाही स्वतःच्या पोरीचा शब्द ओलांडून. तर माझ्या लेकराचे मुर्दे पडले रे Devendra Fadnavis. आत्ता चार पोरांना आत्महत्या केल्यात पोरा दिवशी, लाज वाटून दे ना तुला जरा. मी खानदानी मराठ्याचा आहे, अस्सल मराठ्यांचा आहे, मराठ्यांचे पोरं मारायला लागलेत. कसला तुला फक्त तू जर तो पोरीत वेगळा भेदभाव करतो आणि दुसऱ्या मराठ्यांच्या पोरीत वेगळा भेदभाव करतो, काय जरा तू प्रमुख आहेस. जर तू केशी मागे घेईन म्हणतो, किती जातीवादी असावं. तुझ्यासारखा माणूस मुख्यमंत्री पदावर बसला, तुला सन्मानानं बोलला पाहिजे त्या पदाला, त्या पदाला सन्मानानं बोलला पाहिजे, तुला सन्मान, तू सन्मान घेण्यासारखं कामच करा ना. ज्या जनतेनं तुला दिलं, तू आधी जनतेला सन्मान द्यायचा शिक, मग तुला सन्मान मिळेल. दिला तुला आत्तापर्यंत.
मराठा आंदोलन बंद पाडण्यासाठी नातेवाईक आणि कार्यकर्त्यांना तडीपार करणं हे षडयंत्र असल्याचा आरोपही मनोज जरांगे पाटील यांनी केलेला आहे. नेमकं प्रकरण काय ते आपण पाहूया. जालन्यामध्ये वाळू माफियांसह अट्टल गुन्हेगारांच्या विरोधामध्ये प्रशासनानं कठोर कारवाई केली आहे आणि त्यानुसार आता नऊ आरोपींना जालन्यासह बीड, परभणी आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधून तडीपार करण्यात आलेलं आहे. मनोज जरांगेंचा मेहुणा विलास खेडकर याचा देखील यामध्ये समावेश आहे आणि मेहुण्यावरील कारवाईनंतर जरांगे यांची आगपकड पाहायला मिळतीये. जरांगेंनी पुन्हा एकदा फडणवीस यांच्यावरती आरोप केलेला आहे आणि यामुळं थेट मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यावरती त्यांनी निशाणा साधलाय. दरम्यान कोण आहे विलास खेडकर हे देखील आपण पाहूयात. विलास हरिभाऊ खेडकर मनोज जरांगे पाटील यांचा मेहुणा आहे. जालना, बीड आणि परभणीमधून सहा महिन्यासाठी तडीपार करण्यात आलेला आहे. दोन हजार एकवीस मध्ये ट्रॅक्टरद्वारे अवैध वाळू वाहतूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. दोन हजार तेवीस मध्ये जालन्यामध्ये बस जाळल्याप्रकरणी तीनशे सात, तीनशे त्रेपन्न आणि चारशे पस्तीस कलमा कलम अन्वये गुन्हा दाखल झालाय. दोन हजार तेवीस मध्ये गोदावरी नदीमधून चार लाख एक्याऐंशी हजारांची शंभर ब्रास वाळू चोरी प्रकरणी त्याच्यावर गुन्हा आहे. दोन हजार तेवीसला गोदावरी नदीमधून पाचशे ब्रास वाळू चोरी केल्याप्रकरणी गुन्हा आहे.
Manoj Jarange यांचा मेहुणा खेडेकर याच्यावर दोन हजार एकोणीस पासून वेगवेगळ्या प्रकरणामध्ये गुन्हे दाखल झाले आहेत. वाळू तस्करी, जालन्यामध्ये बस जाळणं, नदीमधून विनापरवाना वाळू चोरणं अशा विविध गुन्ह्यांमध्ये त्याच्यावरती कारवाई करण्यात आली आहे. तरीही मेहुण्याला वाचवण्यासाठी आता जरांगे यांनी पुन्हा एकदा फडणवीस यांच्यावर आरोप करून हा वाद आणखी चिघळवलेला आहे. Bureau report, Jai Maharashtra.